नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलमध्ये मी मेधा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण एक पारंपरिक रेसिपी बघणार आहोत, अळीवाचे लाडू. कुणी याला अळीव म्हणतं, हळीव म्हणतं, अहळीव म्हणतं, काहीही म्हणलं तरी वस्तू तीच आहे. तर चला बघूया त्याच्यासाठी लागणारं साहित्य. आता लागणारं साहित्य सांगते. हे आहेत 1 वाटी हळीव, या वाटीनी मोजून घेतलेले आहेत, वजनी 125 ग्रॅम आहेत. हे आहे ओला नारळ 3 वाट्या, गूळ 1.5 वाटी आणि हे नारळाचं पाणी 2 वाट्या. आता मी तुम्हाला दाखवते अळीव कसे दिसतात. हे पहा, कुणी अळीव म्हणतं, कुणी हळीव म्हणतं, अहळीव म्हणतं, वस्तू तीच आहे. आता आपण हे करायला सुरुवात करूयात. हे पहा, आता मी एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये मी हे 1 वाटी हळीव नुसतेच भाजून घेणार आहे, तूप वगैरे काही घालायचं नाहीये ह्यात. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि सारखे हलवत हे भाजून घ्यायचे. हे भाजायचे का? हे जर असेच आपण नारळाच्या पाण्यात भिजवले तर ते चिकट होतात. ते चिकट होऊ नाहीत म्हणून आपण हे साधारणपणे 5 मिनिटं हे भाजून घेणार आहोत आपण. एक छोटीशी टीप सांगते, लक्षात घ्या. जेव्हा आपण गोडाचे पदार्थ करतो तर त्याच्यासाठी लागणारी कढई किंवा पॅन जे काय तुम्ही वापराल ते गोडाच्या पदार्थासाठी वेगळंच ठेवायचं. आपल्या नेहमीच्या स्वयंपाकातली कढई किंवा पॅन घ्यायचा नाही. कारण काय होतं की आपल्या इंडियन कुकिंगमध्ये आपले मसाले, हळद वापरले जातात आणि त्याचा कलर किंवा वास ह्या गोड पदार्थांना लागू शकतो. म्हणून गोड पदार्थ करताना लागणारी कढई किंवा पॅन हे आपण सेपरेटच ठेवणार आहोत. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे हळीव हे आपल्याला उपवासाला सुद्धा चालतात. त्यामुळे कुठलाही उपवास असला तरी आपण ब्रेकफास्टला जर आपण हळीवाचा लाडू खाल्ला तर पोट पण भरतं आणि पित्त होणारे कुठलेही पदार्थ खायची काही गरज पडत नाही. हे हळीव खूप भाजायचे नाहीयेत, म्हणजे अगदी काळपट नाही होऊन द्यायचे, जस्ट त्याच्यातलं मॉइश्चर आपण काढून टाकणार आहोत. हे पहा, आता गॅस बारीक केलाय. हे हळीव भाजून झालेत. हे भाजून झालेत कसं ओळखायचं, तर आपण असा हात घातला ना तर हाताला चांगला चटका लागला पाहिजे. साधारण 4 ते 5 मिनिटं मी हे भाजलंय. आता मी हे दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घेते.
कढईत तसेच ठेवायचे नाही कारण ते करपतील. हे पहा, आता हे मी असेच ठेवणार आहे एक अर्धा तास. अर्ध्या तासानंतर आपण ह्याची पुढची प्रोसिजर करणार आहोत. हे पहा, मगाशी जे आपण हळीव भाजून ठेवले ते अर्ध्या तासात ते व्यवस्थित गार झालेले आहेत. आता आपण काय करणार आहे, हे जे नारळाचं पाणी आहे 2 वाट्या ते आपण ह्या हळीवामध्ये ओतणार आहे आणि 4 तास हे आपण तसंच ठेवणार आहे, म्हणजे त्यामध्ये हळीव भिजतील. एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जर तुमचं नारळ फोडल्यानंतर 2 वाट्या पाणी तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही शहाळ्याचं पाणी वापरलं तरी चालेल. मी आत्ता शहाळ्याचंच पाणी वापरते, 2 शहाळ्याचं पाणी मी आता ह्यामध्ये घालते. हे पहा, हे असं घालून ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे 4 तासासाठी. आता हळीव भिजतायत तोपर्यंत दुसऱ्या एका बाउलमध्ये मी हा नारळाचा चव घेतलेला आहे 3 वाट्या आणि ह्यामध्ये मी हा 1.5 वाटी गूळ घालून ठेवते, म्हणजे गूळ पण त्यात व्यवस्थित विरघळेल आणि पुढची जी प्रोसिजर आहे ती पटकन होईल. गूळ ह्यात विरघळला, मऊ झाला गूळ की पुढची प्रोसिजर व्यवस्थित होईल. आता हे पण मी झाकून ठेवते. हे बघा, 4 तास भिजल्यानंतर हे अळीव असे झालेले आहेत, छान फुगलेले, जेवढे होते त्याच्या दुप्पट तरी ते नक्कीच झाले. हे पहा, हे असं दिसते. आणि हे आपण जे गूळ आणि खोबरं एकत्र करून ठेवले, सगळा गूळ ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालाय ओलसर होऊन. आता आपण पुढची प्रोसिजर करूया. आता मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, गॅस चालू करते आणि त्यात मी 2 चमचे तूप घालणार आहे. हे पाहता मी गॅस चालू केलेला आहे, कढई गरम करत ठेवली आणि त्यात 2 चमचे साजूक तूप घातलंय. आता त्यामध्ये हे भिजलेले अळीव मी घालणार आहे. हे भिजलेले अळीव ह्यामध्ये घातले आणि हे जे गूळ आणि खोबरं एकत्र करून ठेवलंय ते पण सगळे एकदमच आपण ह्यात घालायचंय.
कढई तापेपर्यंतच आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवणार आहे. गूळ खोबरं पण व्यवस्थित मिक्स झालंय आणि गूळ बऱ्यापैकी त्यात विरघळलाय, त्यामुळे हे शिजायला पण फार वेळ लागत नाही. हे किती शिजवायचं तर हे कढईपासनं सुटलं पाहिजे इतपत शिजवायचं, म्हणजे साधारण 15 ते 20 मिनिटं लागतात ह्या प्रोसेसला. कढई छान आता तापली की मी गॅस मीडियमवर करणार आहे, लो नाही पण मीडियमवर ठेवायचा आहे. आणि हे सतत असं हलवत आपण शिजवायचं आहे, नाहीतर ते खाली करपतं. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे महिलांचं आरोग्य सुधारण्यासाठी अळीव फारच उपयोगी आहेत, हिमोग्लोबिन वाढण्यासाठी उपयोगी आहेत. लहान मुलांचं म्हणाल तर इम्युनिटी बूस्टर म्हणून सुद्धा आपण त्यांना अळीवाचा लाडू देऊ शकतो. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल चॅनलला, तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन पदार्थ बघा, करा, खा आणि मस्त आनंदी राहा. हे पाहता हे हळूहळू शिजायला लागले बरं का, फार वेळ लागत नाही, फक्त 15 मिनिटं. हे पहा, हे आता व्यवस्थित शिजलंय, 15 मिनिटात हे व्यवस्थित शिजलंय. असं जर बघितलं तर हे कढईपासून सुटतंय व्यवस्थित, अजिबात कढईला कुठंही चिकटत नाहीये. गूळ सगळा व्यवस्थित विरघळलाय आणि शिजलंय पण हे व्यवस्थित. आता मी हे एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून ठेवणार आहे, ह्यातच ठेवणार नाहीये कारण कढई अजून गरम आहे. ह्यातच जर आपण ठेवलं तर ते थोडीशी पुढच्या साईड काय त्याची गुळाच्या पाकाची हे जाते आणि लाडू कडक होतात. हा लाडू कडक नाही, आपल्याला मऊसर हवा असतो. म्हणून हे शिजलेलं जे मिश्रण आहे ते मी सगळं एका बाउलमध्ये काढून ठेवणार आहे. साधारणपणे एखादा तास तरी जातो हे मिश्रण गार व्हायला आणि मग त्याच्यानंतर आपण ह्याचे लाडू वळायचे. एवढ्या मिश्रणामध्ये साधारण 25 ते 30 लाडू होणार आहेत, कारण हा लाडू खूप मोठा करायचा नसतो. साधारण आपला जम्बो पेढा असतो की नाही, तेवढ्याच आकाराचा हा लाडू करायचा असतो. आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेते. नीट जर ऐकलं तर हे पासा चटचट थोडासा आवाज येतोय पाकाचा, इतपत हे आपण शिजवायचे. हे पहा, आता गॅस बंद करणार आहे आणि ह्या एका बाउलमध्ये मी हे काढून घेणार आहे. गार करण्यासाठी ठेवणार आहोत. ह्यात कुठलंही बाकीचं काय म्हणजे वेलची जायफळ पूड वगैरे घालण्याची काही गरज नाही. अळीव आणि गूळ खोबरं ह्याचाच एवढा मस्त वास याला येतो ना की वेलची जायफळ पूड किंवा केशर वगैरे ह्यात घालायची अजिबात गरज नसते. असा अळीवाचा मस्त वास येतो ह्याला. हे पहा, आता मी हे 1 ते 1.5 तास असंच ठेवणार आहे आणि मग ह्याचे लाडू करणार आहे. तोपर्यंत हे छान गार होईल. हे पहा, आता हे छान गार झालेलं आहे. ह्याचे आता आपण छोटे छोटे लाडू करणार आहोत. काल मी म्हणलं तसं अगदी छोटा लाडू करायचा आहे. आपला जम्बो पेढा असतो तेवढाच, का तर हा लाडू थोडासा गुणाने उष्ण असतो म्हणून थोडाच खायचा असतो एका वेळेस. हा एक लाडू खाल्ला आणि एक ग्लासभर दूध जरी प्यायलं तरी पोट भरतं व्यवस्थित. हे जर व्यवस्थित शिजलेलं असेल तर हा लाडू एक आठवडाभर बाहेर व्यवस्थित टिकतो. तुम्हाला जर शंका वाटत असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालणार आहे.
हे पहा, हे आपले अळीवाचे लाडू तयार आहेत. हे बाहेर अगदी 8 दिवस टिकतात. तुम्हाला जर शंका असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. हे लाडू विशेषतः महिलांसाठी खूप चांगले आहेत, ज्या नवीनच आया झालेल्या आहेत, म्हणजे नवीनच आई झालेली आहे त्या महिलांना तर हे खूप उपयुक्त आहेत. म्हणून आपल्याकडे डिलेव्हरीनंतर मुद्दाम अळीवाचे लाडू खायला देतात. का तर कॅल्शियम कमी झालेलं असतं, हिमोग्लोबिन पण वाढतं आणि कॅल्शियम पण वाढतं, म्हणून अळीवाचे लाडू ज्या नवीनच आई झालेत त्यांनी तर नक्कीच खा. मुलांना पण, म्हणजे ज्यांना दात आलेत ज्या मुलांना, म्हणजे 5 वर्षाच्या पुढच्या मुलांना सुद्धा आपण हे देऊ शकतो इम्युनिटी बूस्टर म्हणून. स्वस्थ रहा, मस्त खा, आऊचा खाऊ खा आणि तुमच्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये द्या.